नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. वर्रा व घोटा परिसरामध्ये एकाच रात्री तीन ठिकाणी जबरी चोरीच्या घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोरट्यांनी किराणा दुकान, घर आणि पानटपरी अशा तीन वेगवेगळ्या ठिकाणी 5 ऑगस्ट रोजी धाडसी चोरी करत पोलीस प्रशासनाला आव्हान दिले आहे. अमरावतीच्या TIWSA तालुक्यातील ही घटना आहे. पहिली घटना वर्रा येथील असून येथील रोशन बद्रे यांच्या किराणा दुकानात मध्यरात्री 3 ते 4 वाजेच्या दरम्यान चोरट्यांनी सेंध लावून 8,000 रुपये रोख, अंदाजे 10 ते 12 हजार रुपये किमतीचा माल लंपास केला आहे. ही घटना सकाळी उघडकीस आली असून स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण सध्या निर्माण झाले. दुसरी घटना त्याच रात्री वर्रा येथील गणेश रामचंद्र रावेकर यांच्या घरी घडली आहे. सध्या गणेश रावेकर हे संपूर्ण कुटुंबासह बालाजीच्या दर्शनासाठी गेले होते. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये घरात आई वडील होते. चोरट्यांनी घराची साखळी काढून आत प्रवेश केला आणि सोन्याची नथ, सोन्याच्या गठ्ठू व चांदीच्या तोरड्याचा अंदाजे 20 ते 25 हजार रुपये किमतीचा ऐवज लंपास केला आहे. या घटनेमुळे महिला व लहान मुलांमध्ये एक भीतीचे वातावरण निर्माण झाले.
MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी सुनील घोरमाळे, TIWSA तालुका प्रतिनिधी. TIWSA तालुक्यामध्ये चोरीचे प्रमाण वाढलेले आहे. तर अशातच एक कुर्हा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वर्रा आणि घोटा या गावी चोरी झाली रात्री 3 ते 3:30 3च्या दरम्यान आहे. आणि 10 ते 15 दिवस झाले अगोदर म्हटलं एक चोरी झाली तळेगाव ठाकूरमध्ये आणि वाठोळा शिवारात शेतकऱ्यांचे केबलसुद्धा चोरी झालते. म्हणजे नागरिकांच्या मनात एक भीती तयार झालेली आहे. व्यावसायिक, शेतकरी आणि घरवाले आणि एक चोरांचे एक टार्गेट असं आहे का बा जे घरी कोणी राहत नाही त्यांचेच घर टार्गेट केले जाते आणि किराणा दुकान फोडले जाते. आपण अशातच एक वर्या गावी आहे तो घरी राडेकरच्या घरी आपण आलेलो आहे. रावेकर त्यांच्या घरी चोरी झालेली आहे आणि त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. ह्या यांच्या घरी जे चोरी झाली आहे ते त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. तुम्हाला कसं माहीत पडलं?
मी सकाळी उठली होती पाणी शिपायसाठी, तर मला नाही का गेट उघडं दिसलं आणि दरवाजा उघडा दिसला. तर मी बघितलं की बा काय झालं, तर मग मी माझ्या घरच्यांना आवाज दिला, अहो इकडे या, काय झालं बघा बरं. तर मग त्यांनी आले, आम्ही बघितलं तर इथं आम्हाला ताला दिसला होता आणि दरवाजाचं लॉक उघडलं दिसलं होतं. मग आम्ही घरात येऊन बघितलं तर अलमारी आम्हाला खुली दिसली होती, पूर्ण वस्तू वगैरे दिसल्या होत्या, पण आम्ही हात लावला नाही. आम्ही पोलिसाला तक्रार केली आहे, तर त्यांनी आले नाही. तर आता सांगेल, माहीत पडणार काय आहे काय नाही. तर आता आमच्या घरची रामचंद्रजी मुकेश रावेकर यांच्या घरी चोरी झालेली आहे.
आणि तिथे गावात नाही का सुद्धा?
नाही, त्यांनी इथे गेले आहे, दर्शनाला गेले आहे, बालाजीला गेले आहे.
आणि तर तुम्हाला काय वाटते, असं सामान कोणतं कोणतं चोरी गेले असं?
सामान आम्ही त्यांना फोन लावून विचारलं सकाळी की बा घरामध्ये काय होतं, तर त्यांनी म्हणत होते की चांदीचे पैजण होते, सोन्याची नथ होती आणि 10-12 हजार रुपये असे पैसे होते अलमारीमध्ये. बाकी अशा वस्तू छोट्या मोठ्या होत्या.
तुम्ही शोधले असेल तर तुम्हाला त्या सापडल्या का त्या वस्तू?
नाही, आम्हाला असं वाटलं की पहिले बास म्हणजे पोलिसांना सांगावी, आम्ही हात नाही लावावं, असं नाही यावं का बा घरच्यांनीच काही केलं बा का शेजारच्यांनी केलं, म्हणून त्याच्यामुळे आम्ही हात काही लावला नाही. पहिले म्हणजे पोलीस स्टेशनला गेलो आहे.
धन्यवाद. हे वऱ्हा गावातील प्रतिष्ठित नागरिक आहे अतुलभाऊ खुडे आणि लोकमत वृत्तपत्राचे प्रतिनिधीसुद्धा आहे आणि त्यांच्यापासून जाणून घ्या वऱ्हा गावात चोरी कशी झाल्या, काय झाल्या.
काल सायंकाळी जवळपास 2 ते 3च्या दरम्यान वर्हा येथे दोन घरी दोन ठिकाणी घरफोड्या झाल्या. एक किराणा दुकान रोशन विनोद बद्रे आणि दुसरा झाली आहे ती गणेश रामचंद्र रावेकर यांच्या घरी. त्यांच्या घरी सर्वजण हे बालाजीच्या दर्शनासाठी सहपरिवार गेलेले आहेत. घरी कुणी नसताना चोरट्यांनी त्यांचं घर पूर्ण साफ केलेलं आहे. तर तिच्या अनुषंगाने आम्ही आता माहिती आमचे प्रतिनिधी सुनील भाऊ घोरमाळे, नंदुभाऊ मते यांनी घेतली. त्याचा अंदाज लागू शकला नाही. तर त्यांचे भाऊ होते, त्यांच्या भावाने आम्हाला दाखवलं, तिथं आम्ही पाहणी केली. आणि तिसरी चोरी जी झाली, निलेश सुरेश रताळे यांचा रोडवरच पानठेला आहे, तो फोडण्यात आला. तिथून 10,000ची रक्कम, त्याचं 11, 11:30ला तो पानठेला बंद होतो. त्यांची काही 10,000 रुपयाची जे काही मिळकत होती, बाजूलाच घर आहे, त्यामुळे त्यांनी तिथंच ठेवला. 2-3 वर्षापासून तो पानठेला सुरळीत चालू आहे. त्यांना असं वाटलं का उद्याला बा सकाळी व्यापारी येतात, त्यांना आपण हे पैसे देऊन देऊ, घरी ठेवणे का इथे ठेवणे का. आणि तसंच त्यांना ते 10,000 रुपयाचा त्यांच्या त्या पानटपरीतून 10,000 रुपये आणि काही चिल्लर सामान, खायच्या वस्तू त्यांनी नेल्या. आणि हे किराणा दुकानातून त्यांनी बदरीच्या जवळपास काही काजू, बदाम, रोख रक्कम 8-9 हजाराची रोख रक्कम आहे आणि 10 ते 15 हजाराचा काही किराणा त्यांनी तिथून उचलून नेला. काही CCTV footage होते, जे अक्षय नाल्ले म्हणून आहे गावचे प्रतिष्ठित नागरिक, त्यांच्या घराच्या त्या फुटेजमध्ये ते ओळखून आले आहेत. नाहीतर ते त्या फुटेजमध्ये सापडले असते तर चोरांचाही आज सकाळी ते माहिती पडलं असतं. ह्या चोर
बरं, मग तुम्ही आता तुमच्या गावामध्ये व घोट्यामध्ये जे चोरी प्रकरण झालं आहे, त्याच्यामधून आणखी एक नवीन गोष्ट आज आपल्याला पोलीस स्टेशन कुर्ल्यामध्ये माहीत पडलं की अंजन सिंगी रोडवरून जे अशोकनगर आहे, त्या ठिकाणावरूनही काल रात्री चोरी झाली.
हा, अशोकनगरमध्ये कुणी राजनकर कुटुंब आहे, त्यांच्या घरी जवळपास चोरट्यांनी दोन वेळा प्रयत्न केला आणि तिसऱ्यांदा चोरी केली. आता आम्ही अनुप वाकडे साहेबांसोबत बोललो, सहाय्यक पोलीस निरीक्षक. त्यांनी सांगितलं की माझी गाडी 1:30 ते 2 वाजेपर्यंत पेट्रोलिंगला होती.
तोपर्यंत तिथं काही काही पण नव्हतं, शांतता होती. बहुतेक तिथली चोरी वऱ्याची झाल्यानंतर तिथली झालेली आहे असं मला वाटते. जवळपास 3च्या दरम्यान ती चोरी झाली आहे. ते
मग नागरिक या नात्याने तुमचं म्हणणं काय, म्हणजे म्हणण्याचा अर्थ काय?
पोलिस प्रशासनाला हे कळावं लागेल की त्यांनी पेट्रोलिंग जे आहे त्यांची हे वाढवण्यात यावी. जे मोठे मोठे गाव आहे, वऱ्हा आहे 10 ते 15 हजार लोकवस्तीचं गाव आहे आणि प्रतिष्ठित लोक राहतात, व्यापारी वर्ग राहतो, मोठे मोठे शेतकरी आहेत. आणि कसं आहे, कोणी बाहेरगावी जातात तर साहजिकच आहे, घरी कोणी असते नसते. आणि आता कसं झालेलं आहे, गाव हे दाट आहे आणि ह्या स्लॅबवरून त्या स्लॅबवर जायला काही वेळ लागत नाही. याच्या घरी चोरी झाल्यानंतर तो दुसऱ्या घरी, तिसऱ्या घरी, चौथ्या घरी, ते 15 घरं तो एकाच दमाने घेऊ शकतो. आणि
याच्यावर तुमचं म्हणणं म्हणजे आता महिना महिना होत आहे.
आणि एक याच्यापूर्वी तळेगाव ठाकूरला चोरी झालेली आहे सात ठिकाणी. आणि पोलीस प्रशासन काय करते हे मला कळत नाही. महत्त्वाचा मुद्दा आहे, यांनी असा यांचा वाच राहिलेला नाही, यांची धाक राहिलेली नाही आहे. पोलीस प्रशासनाला समजायला पाहिजे. हे मोठे मोठे गाव आहे, वऱ्हा झालं, कुऱ्हा झालं, तळेगाव ठाकूर झालं, तिवसा तालुक्यामध्ये मोझरी झाली, गुरुकुंज मोझरी झालं, हे मोठे मोठे गाव आहे. ह्या मोठ्या गावचीच जर जनता सुरक्षित नाही आहे तर तुम्ही छोट्या गावात, अजून मला पोलीस स्टेशनमधूनच समजलं का मिर्जापूरलाही 2 दिवसापूर्वी चोरी झाली. 2 दिवसा एवढ्या जर चोरीचं प्रमाण वाढत असेल तर हे प्रशासन काय करत आहे? तिथं गेल्यानंतर हे विचारतात, पावत्या आणा. आता वडिलोपार्जित जर सोनं असेल, वडिलोपार्जित, आता कोणाकडे आईचं वडिलाचं 70-80 वर्षाचं सोनं ठेवलेलं आहे, त्यांच्या पावत्या थोडीच आहे, त्यांच्या पावत्या कुठून बनवून आणायच्या? हो ठीक आहे, आता 1-2 वर्षात घेतलं असन, आपण प्रत्येक गोष्टीच्या पावत्या थोडीच ठेवतो, नाही ठेवू शकत ना. ते डॉक्युमेंट आहे का गव्हर्नमेंटचे का बाबा शैक्षणिक दृष्टिकोनातून आपण ते घरी ठेवू शकतो, अशातला भाग नाही. तिथूनही ते 2-4 वेळा ते रावेकर परत आले. आता त्यांचे भाऊ ते बालाजीला गेलेले आहेत, त्यांच्या घरातलं यांना काय माहिती, त्यांना काय माहिती असत. ते आल्यानंतर कळेल त्यांच्या घरी किती रुपयाची चोरी झाली आहे. आता आपणही सांगू शकत नाही, त्यांचे भाऊही सांगू शकत नाही. तर 2-2:30 वाजता जर ह्या चोऱ्या होत असन, ही लाजिरवाणी बाब आहे पोलीस प्रशासनासाठी. त्यांनी एक तर त्यांची पेट्रोलियम वाढावी आणि पुन्हा सतर्कतेनं प्रत्येक पोलीस पाटलाला प्रत्येक गावच्या सूचना द्याव्या. त्यांच्या याच्यावर ते काही उपाययोजना करतात, पोलीस पाटीलही काही करू शकतो आणि गाव नागरिकही काही करू शकतात. गावच्या काही प्रतिष्ठित नागरिकांना तुम्ही एक तुमचं हे ठेवा पोलीस स्टेशनला, त्यांना बोलावा, त्यांना सूचना द्या नागरिकांना, कसं चोरापासून कसं बचावलं पाहिजे, कसं काय हे केलं पाहिजे. असंच माझं म्हणणं आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांसोबत चांगली वागणूक दिलेली पाहिजे. ते गेल्यानंतर त्यांची हॅरॅसमेंट नाही झाली पाहिजे. आणि मी पत्रकार या नात्यानं त्यांनाही आवर्जून सांगतो की प्रत्येक नागरिकासोबत तुम्ही प्रेमानं येणं घ्या. ठीक आहे, प्रत्येक वेळेला तुम्ही जर त्याला घरी वापस पाठवता, दोन वेळा तो पोरगा परत आला, तिथे मी असतानाही साहेबांनी काही हे चालत नाही, हे याचं आहे, हे त्याचं आहे, अशान थोडीच होणार आहे, अशान थोडीच त्याचा तपास लागणार आहे, त्याचं हे होणार आहे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा, पोलीस प्रशासनाने नागरिकांसोबत जे आहे असे एक मित्रत्वाचे संबंध ठेवावे, त्याच वेळेस यांचा उलगडा लागेल. किंवा कसं आहे, प्रत्येक जणाचा पोलीस प्रशासनाचा धाक आहे, तर पोलीस काय करतील, ते पण आपले मित्रच आहे, ते काही हे नाही आहे, शत्रू नाही आहे आपले. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हटलं म्हणजे त्यांना आपण कॉपरेट करू, त्यावेळेसही ते आपल्याला कॉपरेट करतील, हे असं माझं म्हणणं आहे. बाकी काही नाही. आणि चोरट्यांना लवकरात लवकर पोलिसांनी ताब्यात घेऊन जनतेच्या समोर आणावं, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.